आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. अकोले आणि संगमनेर तालुक्याचे भूषण ठरलेले चिरंजीव दर्शन संदेश आढाव यांची भारत सरकारच्या केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झाली आहे. त्याबद्दल विशेष गुणगौरव आणि नागरी सत्कार सोहळा संगमनेरच्या मालपाणी लॉन्स येथे शनिवारी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिरालाल पगडाल यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची उपस्थिती होती. त्यांच्या शुभहस्ते चिरंजीव दर्शन संदेश आढाव यांचा शाल, श्रीफळ आणि मानपत्र तसेच सन्मानचिन्ह देऊन भव्य सत्कार केला गेला. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सामाजिक कार्यकर्त्या उत्कर्षाताई रुपवते, शरद नाना थोरात, सुधाकर रोहम, रमेश चौधरी, विकास जगताप, प्राध्यापक खांडगे, प्राध्यापक रवी चौधरी, घोंगणे, राहुल बागुल, अशोक शिंदे, लखन जेधे, राजेंद्र अरगडे या मान्यवरांनीही दर्शन आढाव यांच्या उज्ज्वल यशाचं मनपूर्वक कौतुक केलंय.
कष्ट करत असताना मुलाला शिकवणं आणि शिकवून उच्च शिक्षित करून आणि त्याच्या नोकरीच्या इच्छित स्थळी पोहोचवणं हे खऱ्या अर्थानं लहानपणापासून या आईवडिलांनी आणि त्यांनी संदेशराव आमचे जे जावई आहेत त्यांनी हे स्वप्न पाहिलं होतं, ते पूर्ण केलं. त्याबद्दल त्यांना त्यांची आपण सर्वांनी त्यांचं अभिनंदन करावं. खऱ्या अर्थानं त्यांना या कार्याबद्दल त्यांचे आपण धन्यवाद देऊयात. चिरंजीव दर्शन हा पोलीस उपनिरीक्षक CAPF मध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्याची निवड झाली. केंद्रीय भारत सरकारची ही जी काही केंद्रीय सशस्त्र पोलीस दल हे जे आहे यात त्याची ती निवड झाली. त्याचा आजचा हा गुणगौरव सोहळा आणि नागरिक सत्कार सोहळा, त्याला मी आपणा सर्वांच्याच वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो, त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी जे म्हटलं आहे CAPF फार मोठं पद आहे. CAP म्हणजे केंद्रीय आर्म्ड पोलीस फोर्स, हत्यारी पोलीस.
देशाचं रक्षण करणारी माणसं, देशाचं संरक्षण करणारी माणसं, अशा ह्या फोर्समध्ये आज साधा शिपाई म्हणून गेला नाही, साधा कर्मचारी म्हणून गेला नाही, तर तो आज एक पदाचा अधिकारी म्हणून तिथे निवडला. ते तुम्हाला आम्हाला सार्थक अभिमान आहे. अकोलेकरांना आणि संगमनेरकरांना फार मोठा अभिमान आहे की आपला एका ग्रामीण भागातला माणूस, खेड्यामध्ये राहणारा माणूस, त्याचा मुलगा आज या ठिकाणी पदावर जातो, ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून बंधूंनो, आज त्या संयोजक समितीने आणि आपण सर्वांनी हा एक गौरव सोहळा इथे आयोजित केला. मी त्यांना धन्यवाद देतो. मी त्यांना म्हटलो तुम्ही जरूर ह्या कार्यक्रम घ्या आणि चांगलं काही असू द्या, एक 10 लोकांच्या माहीत होतं का खरंच काय झालं. मागासवर्गीय समाजाचा माणूस आज या पदामध्ये केंद्रीय असलेल्या फोर्समध्ये जाऊन आपला पदाधिकारी म्हणून गौरव नाव कमवतो, हे आपल्या तुम्हाला सगळ्या आपल्याला अत्यंत भूषणावाही बाब आहे.
गेली 15 वर्ष मी या तालुक्यामध्ये सातत्याने आदरणीय बाळासाहेब थोरातजी यांच्या कार्यकर्त्यांच्या सानिध्यामध्ये राहून मी बरंच काही शिकलो आणि बरंच काही केलं. आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर नामदेवरावजी गुंजाळ साहेब, त्यानंतर SMPD कॉलेजचे सर्वे सर्वा आदरणीय वरपे सर, आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला जे काय लागेल आर्थिक सहाय्य करणारे आमचे सर्वे सर्व म्हणण्यापेक्षा आदरणीय बाळासाहेब बालोडे यांनी आमच्या या कुटुंबावरती जे प्रेम केलं, या कुटुंबावरती ती छत्रछाया दिली, त्यातूनच मी या संगमनेरमध्ये तरलो. अन्यथा मुंबईसारख्या नगरीसुद्धा नोकरी करून माणसं घरी येतात आणि संगमनेर सारख्या नगरीमध्ये अगदी तुटपुंज्या पगारामध्ये किंवा रोजगारामध्ये हे मला शक्य नव्हतं. आणि ह्या माणसाने अगदी मला तळापासून तर अगदी उंचपर्यंत मला सहकार्य केलं. प्रथमतः मी त्यांचं मनापासून अगदी मनस्वी आभार व्यक्त करतो. मी जास्त वेळ घेत नाही. आपण सर्वजण या गुणगौरव सोहळ्यासाठी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालात. मी सर्व मान्यवरांचं, महिला भगिनींचं मी माझ्या आढाव परिवाराच्या वतीनं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो, आपला सर्वांचा मी सन्मान करतो.
आपल्या सगळ्यांच्या वतीने दर्शनला खूप खूप शुभेच्छा. खरं तर आजचा हा कार्यक्रम जरा वेगळा आहे, कारण जरी मूळ अकोल्यातलं असलं तरी संगमनेरचे खूप लागेबांधे या सगळ्या कुटुंबाचे आहेत. अभिमान वाटतो जेव्हा आपल्याच भूमीतला एखादा सामान्य घरातलं लेकरू जेव्हा एवढं मोठं एखादं पद मिळवतं, आपल्या हिमतीवर, आपल्या मेहनतीवर मिळवतं, याचा खूप अभिमान वाटतो. आणि खरंच सांगते, म्हणजे आपण आमच्यासारखे कार्यकर्ते, नेते मुंबई, दिल्ली, महाराष्ट्रापर्यंत जाऊ शकतात, पण हे जे कार्यकर्ते आहेत, आता हा दर्शन ह्या संगमनेरचं आणि अकोल्याचं नाव भारताच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत नेईल अशा एका पोझिशनवर तो आज पोहोचला आहे. आणि ज्या मेहनतीने त्याच्या आईवडिलांनी, मला आताच ताई सांगत होत्या की 3 किलोमीटर शाळेला चालत जायचा हा मुलगा. म्हणजे साहेबांनी तर सांगितलंच की ZPमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकून मोठी झालेली मुलं खूप कष्टाळू असतात आणि ते आपण बघत असतो, अनुभवत असतो. पण खरंच खास ह्याचा अभिमान वाटतो की ज्या समाजातून, ज्या बहुजन वंचित समाजातून हे कुटुंब येतं, त्याच्या आईवडिलांनी जी मेहनत केली, खरं तर नवीन कपडे घालायची पण परवानगी ज्या समाजाला नव्हती, त्या समाजातला एक मुलगा आज वर्दी घालून जेव्हा दिल्ली, पुणे ह्या सगळ्या ठिकाणी जाईल तेव्हा आपल्या सगळ्यांसाठीच एक अभिमानाची बाब ती राहणार आहे. निश्चित आम्ही जेव्हा ह्या सगळ्या ठिकाणी जातो, म्हणजे संसद भवन असेल, दिल्ली एअरपोर्ट असेल, कुठल्याही एअरपोर्टला असेल, आपल्या देशामध्ये असं आहे की आडनाव वाचलं की थोडीफार कळते कुठून आलेले लोक आहेत, जात तर कळतेच, पण समाजपेक्षाही कुठल्या प्रदेशातून आलाय हे कळतं. आणि नेहमी माझं लक्ष असतं की त्या बॅजवरती नाव काय. दिल्ली, पुणे इथे कुठेही गेलो की त्या बॅजवरती जर आपलं ओळखीचं नाव दिसलं, आपल्या मंडळींचं नाव दिसलं, आपल्या भागातलं एखादं आडनाव दिसलं की मग हमखास विचारणं होतं की मराठी आहे का, कुठला आहे, कुठून आलास. महिला पण खूप आता ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये जात आहेत, त्यामुळे निश्चित अशा कुठल्या तरी पुढच्या प्रवासामध्ये दर्शनची एक ऑफिसर म्हणून पण दर्शन होतील अशी अपेक्षा ह्या ठिकाणी व्यक्त करते. आपण सगळे जे जमले आहात, आपल्या सगळ्यांच्या वतीने सुद्धा दर्शनला आणि त्याच्या कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा देते.
आमचे उत्सवमूर्ती दर्शन, त्यांचे आई वडील, त्यापैकी दर्शनची आई माझी विद्यार्थिनी आहे, मी तिचा मास्तर आहे. आता तुम्ही म्हणाल काय राव, शिक्षक म्हणायच्या ऐवजी मास्तर का म्हटलं? जो माच्या स्तरावर जाऊन शिकवतो तो मास्तर असतो, म्हणून मी मास्तर आहे बरं का खांडके सर. आणि मास्टर सुद्धा आहे. मास्टर म्हणजे प्रावीण्य मिळवलं. आता हे मास्टर शब्द यासाठी वापरला, हा उत्सव मूर्ती MTech आहे, मास्टर इन टेक्नॉलॉजी. त्यामुळे म्हटलं आम्ही मास्टर आहे, तू मास्टर इन टेक्नॉलॉजी.
खरं तर दर्शनचे खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, आता फरगाड सरांनी आपल्याला खूप मोलाचा संदेश दिलेला आहे. या देशामध्ये एक प्रवृत्ती जी आहे ती स्वतःला फार असं मानतात, की आपण काहीतरी जन्मतःच सुपिरियर आहोत, आपण इतरांपेक्षा श्रेष्ठ आहोत, आपण इतरांपेक्षा वरिष्ठ आहोत, उच्च आहोत आणि इतर आपले सर्व हे आपल्यापेक्षा कमी दर्जाचे. म्हणजे हिटलरच्या मनात एक भावना होती, तुम्हाला माहिती आहे का? हिटलर असा मानायचं की जर्मन वंश हा सुपिरियर आहे आणि बाकीचे सगळे कमी वंशाचे आहेत किंवा कमी, असं ते मानणारे लोक असतात. खरं तर हे इतकं अशास्त्रीय आहे मित्रांनो, इतकं अनैसर्गिक आहे. आणि जे ईश्वर मानतील त्यांच्यासाठी सुद्धा ईश्वर, त्याला आपण एक मायेचं करुणेचं रूप मानतो, तो ईश्वर अशी भेदभाव आपल्या लेकरांमध्ये कसं करेल? कारण एकच तत्व सगळ्या जगाने मान्य केलं की सर्व प्रभूची लेकरं, म्हणजे सर्व एकच ईश्वर आहे, त्याची आपण सर्व निर्मिती आहोत. तर आज दर्शननी जे यश मिळवलेलं आहे, तर आपली कर्तव्य जी आहे की खूप शिकलं पाहिजे, खूप विद्वत्ता आपण निर्माण केली पाहिजे आपल्यामध्ये.
दर्शन, तू सुद्धा जिथं असेल तिथं आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपली राज्यघटना ही जबाबदारी जपण्याची जबाबदारी ही आपली आहे. हे ती जपली नाही तर या देशाचं काही खरं नाही असं तुम्हाला सांगतो. दुर्दैवानं धोक्यात चाललेलं आहे सगळं. हे परत परत मी सांगतो आणि सगळीकडे सांगतोय. आणि म्हणून दर्शन, तुला या निमित्तानं खूप शुभेच्छा देतो, खूप सेवा जनतेची, कारण फार महत्वाची जागा आहे. महत्वाच्या संस्था जपण्याची जबाबदारी त्याच्यावर येणार आहे. वित्तीय संस्था असतील, एअरपोर्ट असतील, हे सगळं जपण्याची जबाबदारी त्याच्यावर येणार आहे, काळजी घेण्याची जबाबदारी येणार आहे. म्हणून खूप महत्वाची जबाबदारी तुझ्यावर आलेली आहे. तू खूप मनापासून ती पार पाडावी, खूप यश जीवनामध्ये मिळावं याकरता शुभेच्छा देतो.
ह्या काही चार स्टेजेसमध्ये मला अशी काही माणसं भेटले, काही सीटिंग होती का, किंवा मग काही पैसे द्यावा लागले का, किती रुपये घेतले किंवा काय असं. तर माझ्या अनुभवानुसार तुम्हाला सांगतो, असा कोणताही प्रकार तिथं चालत नाही. काही ठिकाणी चालत असेल ते मला माहीत नाही. आता इथं सगळे पॅरेंट्स जमलेले आहेत म्हणून मी आवर्जून ही गोष्ट सांगतो. ह्या बाबतीमध्ये आणि ह्या दृष्टिकोनातून कुणीही तशा प्रकारचा विचार करायचा नाही. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स बनासकांठा म्हणून एक जागा आहे गुजरातमध्ये. तिथं मी माझ्या फिजिकलसाठी गेलो होतो. फिजिकल मेजरमेंट आणि फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट म्हणतात त्याला. त्या टेस्टसाठी मी तिथं गेलो होतो. तर आमचा काही मुलांचा ग्रुप होता जे ह्या फोर्समध्ये भरती होणार होते त्यांचा. तर त्यावेळेस एक इन्सिडन्स माझ्या असा लक्षात आला. तिथे जे ऑफिसर होते त्या ऑफिसरनेच आम्हाला एक गोष्ट सांगितली की तुम्ही इथं बसलेल्यांपैकी आम्हाला सांगा का असं तुम्हाला कोणी काही बाहेर भेटलं होतं का, की जे तुमची सेटिंग लावून देईल किंवा पैसे घेतल्यानंतर तुमचं आम्ही काम करून देऊ, असं तुम्हाला कोणी काही बोललो असेल तर हात वर करा. आता नक्कीच कोणी हात वर करणार नाही आणि कोणी तसं काही केलंही नव्हतं.
कोणी हात वर केल्यानंतर ते थोडंसं हसले आणि बोलले, तुम्ही सगळे इकडे माझ्याकडे लक्ष द्या, माझा इथं बॅच बघा, इथं याच्यावरती माझं नाव आहे, इथे स्टार आहे. बाहेर बसलेले लोक तुम्हाला तुमच्याचपैकी एखादा मुलगा इथे येतो, तो इथून त्याची काही जी प्रोसिजर आहे ती कंप्लीट झाल्यानंतर तो बाहेर जातो आणि ते जे काही एजंट्स लोक वगैरे आहेत तो त्यांना सांगतो की माझ्या अशा अशा ओळखीचा माणूस इथं आहे आणि मग मी तुझी सेटिंग लावून देऊ, आणि मग काही लोक याच्यामध्ये फसतात. मी असे बरेचसे प्रकार पाहिलेत आणि त्यामध्ये सिलेक्ट झालेले लोक ते पण त्यांच्या गुणवत्तेवरतीच पुढे जातात, पण त्यांना असं वाटतं की आम्ही काहीतरी बायपास मार्ग घेतला म्हणून आमचं काहीतरी सिलेक्शन झालं. नम्रता कशी असावी माणसाच्या आयुष्यामध्ये या गोष्टी मी माझ्या आईवडिलांकडून शिकलो, त्याचं क्रेडिट पूर्ण सगळं त्यांनाच जातं. तर I hope, मला वाटतं की तुम्हाला जे काही बोललो हे आवडलं असेल आणि पुन्हा एकदा तुम्ही सर्व उपस्थित राहिल्याबद्दल, मला शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
या कार्यक्रमाला आढाव आणि बागुल परिवार, तांडव पथक संगमनेर मित्रमंडळ, राहणेमळा मित्रपरिवार तसेच सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. सोहळ्यात देशभक्तीपर गीतं, टाळ्यांचा गजर आणि अभिनंदनाच्या घोषणा यांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाचं नियोजन आणि यशस्वी आयोजनासाठी विनोद गायकवाड, बंटी यादव, सोनू गायकवाड, बाळासाहेब बालोडे, प्रसाद आढाव तसेच आढाव आणि बागुल परिवारानं अखंड मेहनत घेतली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीकांत बागुल यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.